नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो होतो साताऱ्यातल्या फेमस अशा yavateshwar मंदिराकडे, त्याचे ड्रोन शॉट्स घेण्यासाठी. यवतेश्वर म्हणजेच महादेवाचं मंदिर. सातारा शहराचा नजारा बघण्यासाठी घाटात एका ठिकाणी आम्ही थांबलो होतो. खाली आम्ही बघतो तर काय, एका खडकावर मोर आपला पिसारा फुलवून नाचत होता. नुकताच थोडासा पाऊस पडून गेला होता. प्राणी संग्रहालयात मोर बघणं आणि खरोखर जंगलात मोर बघणं, तेही चक्क नाचताना, यात बराच फरक आहे. आम्ही आमचा ड्रोन पण जवळून व्ह्यू घेण्यासाठी मोराच्या दिशेनं सोडला. मित्रांनो, हेच ते yavateshwar mandir ज्याच्यासाठी आपण आज घरातून बाहेर पडलो होतो. सुंदर असं दृश्य तुम्ही डोळ्याने पहा.
yavateshwar मंदिराकडून माघारी येताना लिंब या गावच्या हद्दीत एक छान अशी सफेद शेवंतीच्या फुलांची बाग दिसली. तिकडे सुद्धा आपण ड्रोन फ्लाय केला.